जय जय रघुवीर समर्थ. परमेश्वराने आपल्याला दोन कान दिले आहेत, पण तोंड फक्त एकच दिलं आहे. आणि याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की तो निसर्ग सुद्धा आपल्याला हेच सांगत असतो की आपलं ऐकणं जास्त झालं पाहिजे आणि बोलणं कमी झालं पाहिजे. एका मूर्ख व्यक्तीची ओळख त्याच्या जास्त बोलण्यामुळे असते, तसेच बुद्धिमान व्यक्ती त्यांच्या शांत राहण्यामुळेच नेहमी ओळखला जातो. बुद्धिमान व्यक्ती तेव्हाच बोलतो जेव्हा त्याच्याकडे बोलण्यासाठी काही असते, आणि ह्या उलट मूर्ख व्यक्ती गरज नसतानाही फालतू बडबड करत असतो. मित्रांनो, या जगात जितके प्रसिद्ध संत, महात्मा, ज्ञानी आणि महान व्यक्ती होऊन गेले आहेत त्या सर्वांनी शांत राहण्याच्या शक्तीचा अनुभव नक्कीच घेतला आहे, कारण त्याच्याच आधारावर त्यांनी सांगितले आहे की माणसाला कुठे बोलायचं आणि कुठे शांत बसायचं आहे, आणि जर का कुठे बोलायचं आणि कुठे शांत बसायचं याचं ज्ञान झालं की त्याच्या आयुष्याच्या बऱ्याच समस्या आपोआपच कमी होतात. आणि हा अनुभव तुम्हाला देखील घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. समर्थ म्हणतात, अगोदर शब्दांचे महत्त्व समजा. आपले शब्द खूप महत्त्वपूर्ण असतात. आपली जीभ एक तीक्ष्ण चाकूसारखी असते आणि आपले शब्द एक असे खतरनाक हत्यार आहेत ज्याने आपण रक्तपात केल्याशिवायच समोरच्या व्यक्तीला घायाळ करू शकतो. आपल्या एका शब्दाने कोणाचेही आयुष्य घडू शकते, तर एका शब्दानेच कोणाचेही आयुष्य उद्ध्वस्त सुद्धा होऊ शकते. हीच आपल्या शब्दांची ताकद असते. म्हणूनच शब्दांचा वापर करण्याआधी खूप विचार करावा. मित्रांनो, बोलणं म्हणजेच संवाद साधणं ही माणसाची एक मूलभूत गरज आहे, कारण आपले विचार आणि आपल्या भावना व्यक्त करण्याचा हा एकच मार्ग असतो. पण आपल्याला केव्हा, कसे, कुठे आणि किती बोलायचं आहे याचं भान असणं मात्र अत्यंत आवश्यक आहे. समर्थ म्हणतात, स्वतःविषयी जास्त बोलणं टाळा. गरजेपेक्षा जास्त बोलणारे लोक जास्त करून असुरक्षित आणि नेहमी दुःखी असतात. त्यांना चांगलंच माहिती असतं की आपल्यात काय कमी आहे आणि ते लपवण्यासाठीच ते लोक सतत स्वतःबद्दल जास्तच बडबड करत असतात आणि समोरच्या व्यक्तीला स्वतःविषयी रंगवून सांगत असतात. आणि या ओघात कधी कधी ते स्वतःबद्दल अशी काही गुपिते समोरच्याला सांगून टाकतात ज्याचा वापर समोरची व्यक्ती त्यांच्याच विरोधातही करू शकते. या लोकांचा स्वतःवर विश्वास नसतो, म्हणून हे लोक स्वतःची खोटी स्तुती करून करून स्वतःला सिद्ध करण्याचा निरर्थक प्रयत्न करत असतात. ग्रुपमध्ये चर्चा करत असताना मी किती हुशार आहे आणि मला किती ज्ञान आहे हे लोकांना परत परत सांगून त्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत असतात. पण याचा खरं तर काहीच उपयोग नसतो. उलट असं करण्याच्या नादात हे लोक दुसऱ्यांसमोर अजूनच मूर्ख दिसू लागतात. हे लक्षात ठेवा की तुमच्या अगदी जवळच्या काही लोकांना सोडून तुम्ही कसे आहात हे जाणून घेण्यात अजिबात रस नसतो. तुम्ही स्वतःबद्दल जितकं कमी आणि खरं बोलाल व अगदी थोडक्या शब्दात आपले विचार समोरच्या व्यक्तीला पटवून द्याल तेवढीच तुमच्या शब्दांची किंमत वाढते. फक्त बोलून दाखवण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करून आपली योग्यता सिद्ध कराल तर लोक तुम्हाला न मागताही किंमत देतील. समर्थ म्हणतात, नेहमी विचार करून बोला. जो व्यक्ती कमी आणि विचार करून बोलतो त्या व्यक्तीच्या गोष्टींना लोक गंभीरपणाने घेतात, कारण त्यांना हे माहीत असतं की असा व्यक्ती फक्त तेव्हाच बोलतो जेव्हा त्याच्या गोष्टींमध्ये काही अर्थ आणि वजन असतं. तो एखाद्या गोष्टीबद्दल तेव्हाच तर्क वितर्क करतो जेव्हा त्या गोष्टींचं त्याला संपूर्ण ज्ञान असतं. म्हणूनच कमी आणि विचारपूर्वक बोलणाऱ्या व्यक्तीला विश्वसनीय समजलं जातं आणि समाजात त्याला भरपूर मानसन्मान मिळतो. याच्या उलट जास्त आणि अविचारी बोलणाऱ्या लोकांना इतर लोक मूर्ख समजून कधी सिरियसली घेत नाहीत. जास्त आणि विनाकारण बोलणाऱ्या व्यक्तीला समाजात काय तर घरातही मान नसतो. तो केव्हा व काय बोलेल याचा काहीच भरोसा नसतो, म्हणून लोक त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवत नाहीत. काम कमी आणि बढाया जास्त मारण्याच्या सवयीमुळेच ह्यांची कामाच्या ठिकाणी सुद्धा इमेज खराबच असते. ह्यांच्यावर जबाबदारीची कामे कधीच सोपवली जात नाहीत, ज्यामुळे ह्यांचे प्रमोशन होत नाही. योग्य ठिकाणी योग्य शब्दांचा वापर न केल्यामुळे परतफेड म्हणून यांना अपमानास्पद वागणूक नेहमी बघायला मिळते. मित्रांनो, तुमच्या शब्दांचा समोरच्या व्यक्तीवर काय प्रभाव पडेल हे तुम्ही सांगू शकत नाही. तुम्ही तुमचे शब्द परतही घेऊ शकत नाहीत, कारण धनुष्यातून निघालेला बाण आणि तोंडातून निघालेले शब्द कधीच परत घेता येत नाहीत, हे नेहमी लक्षात ठेवा. समर्थ म्हणतात, वाद घालण्याची सवय सोडा. जास्त बोलणाऱ्या अधिकांश लोकांना वाद घालण्याची सवय असते. आपलंच म्हणणं खरं आहे हे समोरच्याला पटवून देण्याच्या नादात हे लोक जास्त आणि उंच आवाजात बोलू लागतात. ते बरोबर असू शकतात, पण स्वतःला सिद्ध करण्याकरता जास्त आणि जोरात बोलल्याने तुमच्यातील असमंजसपणा दिसून येतो. लोकांची मते आणि त्यांचे विचार ऐकण्याऐवजी आपलंच मत आणि आपलेच विचार कसे बरोबर आहेत हे ओरडून सिद्ध करण्यातच खरं तर तुमच्याच व्यक्तिमत्वातली नकारात्मकता दिसून येते आणि मग लोक तुमच्याशी वाद घालणं तर दूरच, साधं चर्चा करणं सुद्धा ते टाळू लागतात. म्हणूनच उगाच वाद घालण्याची सवय असेल तर ती त्वरित सोडून द्या. आपले मत आणि मुद्दे तेव्हाच मांडा जेव्हा तुम्हाला 100% खात्री असेल की ते बरोबरच आहेत, नाहीतर लोकांच्या हसण्याचे कारण बनण्यात वेळ लागणार नाही. समर्थ म्हणतात, विचारल्याशिवाय कोणालाही सल्ला देऊ नका. ज्यांना जास्त बोलायची सवय असते ते सल्लेही खूप देतात आणि अनेकदा न मागताच देतात, जे लोकांना अजिबात आवडत नाहीत. जास्त सल्ले देणारी व्यक्ती दुसऱ्यांच्या वैयक्तिक गोष्टी बोलायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही, ज्यामुळे लोक त्यांची रिस्पेक्ट करत नाहीत. लोक तुम्हाला त्यांची समस्या सांगतात आणि त्यावर उपाय मागतात. ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. यातील फरक जाणून घेणं खूप आवश्यक आहे, कारण तुम्हाला समस्या सांगणारी व्यक्ती तुम्हाला सल्लाही विचारते आहे का हे कळल्यावरच त्याला सल्ला द्या. उदाहरणार्थ, कुणी जर तुम्हाला सांगत असेल की त्याचं पोट दुखत आहे, तर त्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्या. लगेच त्याला न विचारता औषध किंवा डॉक्टर सुचवायला जाऊ नका. या अत्यंत साध्या वाटणाऱ्या गोष्टीचा प्रभाव असा पडू शकतो की ती व्यक्ती तुम्हाला पुन्हा काहीच सांगणार नाही. त्यामुळे कोणालाही फुकटचे सल्ले देऊ नका. समर्थ म्हणतात, जास्त ऐका आणि कमी बोला. यशस्वी लोक प्रत्येक गोष्टीचं अगदी बारकाईने निरीक्षण करत असतात. लोक काय म्हणत आहेत, त्यांचे विचार काय आहेत याकडे त्यांचं पूर्ण लक्ष असतं. जास्त बोलणाऱ्या व्यक्तींना नेहमीच असं वाटतं की त्यांना सर्व काही माहीत आहे आणि त्यांना दुसऱ्यांकडून काही शिकायची गरज नाही. तिथेच कमी बोलणाऱ्या लोकांना वाटतं की त्यांना काहीच माहीत नाही आणि अजूनही खूप काही शिकायचं बाकी आहे. म्हणूनच ते नेहमी दुसऱ्यांकडून काही ना काही शिकत राहण्याच्याच नेहमी प्रयत्नात असतात. जास्त बोलणारी व्यक्ती आपले विचार मांडण्यासाठी आणि उत्तर देण्यासाठी इतकी उत्सुक असते की ती समोरच्याचं बोलणं नीट ऐकून घेत नाही. त्यांचं पूर्ण लक्ष फक्त आपल्याला बोलायचं आहे यामध्येच असतं आणि म्हणून त्याच्या लक्षातच येत नाही की समोरच्या व्यक्तीचं बोलणं काय आहे. याचा परिणाम त्याच्या कामावर पडतो, कारण तो आपल्या वरिष्ठांचं सुद्धा नीट ऐकून घेत नाही. लक्षात ठेवा, कमी बोलणं आणि जास्त ऐकणं हा सर्व यशस्वी लोकांचा खूप मोठा गुण आहे. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थांनी सांगितलेले संदेश तुम्हाला कसे वाटले आणि याचा तुम्हाला अनुभव आला असेल तर नक्की शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ.